खिचडी आज आपण बनवणार आहे डाळ खिचडी. तर हे तुम्ही बघू शकता, मी एक वाटी अर्धी वाटी डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ दोन्ही मिळून एक वाटी. तर हे त्यासाठी गरम पाणी ठेवले. दोन हिरवी मिरची, लसूण पाच सहा कांड्या, दोन टमाटर आणि एक कांदा. तर आपण याला कट करून घेऊ. हे आता आपण कुकर ठेवलं. आता यामध्ये आपण ऑइल टाकू. तुम्हाला हवं तसं तुम्ही ऑइल टाकू शकता, जसं की ठीक. त्यानंतर ना आपण हे कट करून ठेवलेला कांदा, लसूण. स्टार्टिंगला तर आपल्याला एक तर राई टाकायची आणि जिरा. तर आता आपण स्टार्टिंगला राई टाकून घेऊ. ओके, एक चम्मच राई, हे कांदा आणि हे आपलं पाणी गरम व्हायला ठेवलेलं मी उकळत आलं आहे. थोड्या वेळाने उकळते, ह्यामध्ये टाकू आपण. ठीक आहे, तर यामध्ये टमाटे टाकले हे बघा. तर ह्यामध्ये आपण मसाले टाकू. अर्धा चम्मच हळद, दोन चम्मच मीठ आणि एक चम्मच धना पावडर. ओके, मीठ परत चवीनुसार. आता याला हलवू आपण, छान परतून घेऊ असं. आणि डाळ खिचडीची रेसिपी कशी वाटते काय कमेंटमध्ये नक्की सांगा मला. ओके, आता एक मिनिट झालंय, आपण बघू टमाटे टाकलेले शिजलेत का. हे बघा, छान ह्याला हे आलंय, तेल सुटलंय.
नहीं, भले भले नहीं, भले कुछ नहीं मिले, अभी कुछ नहीं है, लेकिन पहले कुछ था, तो I respect.
आता हे तांदूळ आपण डाळ तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घेऊ. ओके, आणि याला छान परतून घेऊ. ओके,
क्या है,
आता यामध्ये आपण हे उकळलेलं पाणी टाकून घेऊ. ओके, कारण ह्याने काय होईल ना की आपली खिचडी लवकर शिजणार.
वो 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 ना ऐसे चार पांच लड़के का घूमने के लिए आते हैं,
मला पतली डाळ खिचडी बनवायची, एकदम घट्टसर नाही, त्याच्यामुळे.
अच्छा चल रहा है, मस्त। कहाँ घूम रहे हो आप?
आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि ती आता आपण कुकरला शिटी लावून घेतली.
इधर इलेक्शन
दोन ते तीन शिट्ट्या आले की आपलं कुकर बंद करू. ठीक आहे, हे आपले शिट्टे झाले आता. तर आता आपल्याला एक दोन मिनिटाची वाफ कमी होईपर्यंत थांबू आणि नंतर ना खिचडी बघू. हे बघा मी खिचडी. आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर टाकू. ही आपली डाळ खिचडी झाली आहे रेडी. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, ठीक आहे, बाय बाय, thank you.